हॅलो एव्हरीवन, मी प्राजक्ता आणि Prajakta Pratik vlogमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही निघालो आहोत कल्याण येथील ऐतिहासिक स्थळ असलेलं दुर्गाडी किल्ला बघण्यासाठी आणि देवीचं दर्शन करण्यासाठी. बाहेर फिरायला जायचं म्हटलं की किट्टू आणि माझी एक्साइटमेंट वेगळीच असते. अंबरनाथ ते कल्याण आम्ही बाईकवर जाण्याचं ठरवलं. संध्याकाळची वेळ आणि बाईकवर फिरण्याची मजा काही वेगळीच असते. दुर्गाडीजवळ येताच महाराजांचं लक्ष वेधणारा पुतळा तुम्हाला दिसून येईल. आता आपल्या डेस्टिनेशनवर आपण पोहोचलेलो आहोत. समोरच आपल्याला दुर्गाडी किल्ल्याची कमान दिसते. जवळजवळ पाच वर्षानंतर आज मी इकडे आली आहे. बाहेर असे तुम्हाला दुकानं दिसतील जिथे तुम्ही ओटीचं सामान घेऊ शकता. आम्ही सुद्धा देवीचे ओटी भरण्यासाठी ताट घेतलं आणि दर्शनासाठी निघालो. अजिबात गर्दी नसल्यामुळे लवकरच दर्शन झालं. देवीचं दर्शन घेतलं, खूपच प्रसन्न वाटलं मनाला आणि आम्ही पुन्हा आमच्या परतीच्या वाटेला निघालो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कळवा. Thank you.